अरे बापरे, चक्क नदीपात्रातच बनवला कचरा डेपो. संगमनेर नगरपालिकेचा मनमानी कारभार पुन्हा चव्हाट्यावर. तर नदीपात्रात कधी कचरा तर कधी थेट संडासच्या मैल्याचे टँकर होतात खाली. मुख्याधिकारी साहेब, पालिकेला आहे का कोणी वाली? बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर नगरपालिके हद्दीतली. प्रेक्षकांनो, प्रवरा नदीत कचरा आणि संडासचा मैला टाकून संगमनेर नगरपालिका जनतेच्या आरोग्याशी खेळत असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. वारंवार तक्रारी करूनही नगरपालिकेचे आरोग्य अधिकारी अमजद पठाण हे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण पसरलं आहे. तर नदीपात्रात संडासच्या मैल्याचे टँकर आणि कचरा खाली केला जात असल्याचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यापूर्वीही अशा घटना घडल्या आहेत. याबाबत माध्यमावर बातम्या आल्या तरीही वरिष्ठ अधिकारी याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप देखील यावेळी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याविरोधात नागरिकांनी केला आहे. नगरपालिकेचे कर्मचारी म्हणतात की आरोग्य अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरूनच हे काम केले जाते. यामुळे आता मुख्याधिकारी यांनी यात लक्ष घालून चौकशी करावी अशी मागणी होत आहे. नदीपात्रात टाकलेल्या मैल्यामुळे आणि कचऱ्यामुळे प्रवरा नदीचे पाणी दूषित होत आहे. याचा परिणाम केवळ संगमनेरच नाही तर फादरवाडी, लिंबाळे, रायते, वाघापूर, जोर्वे, ओझर, आश्वी सारख्या नदीकाठच्या गावांच्या नागरिकांच्याही आरोग्यावर होत आहे. स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि पर्यावरण प्रेमींनी एकत्र येऊन या गंभीर प्रश्नावर आवाज उठवला पाहिजे. आज देखील प्रवरा नदीच्या पुलाखाली स्थानिक नागरिकांनी संगमनेर नगरपालिकेचा ट्रॅक्टर कचरा खाली करत असताना पकडला असून संताप व्यक्त करत आरोग्य अधिकारी अमजद पठाण यांना फोन केला आहे. यामुळे आता नगरपालिकेने यावर तत्काळ उपाययोजना न केल्यास जन आंदोलन उभे राहू शकते. नगरपालिकेने या गंभीर प्रश्नाची दखल घेऊन दोषींवर कारवाई करावी आणि नदीचे पावित्र्य राखण्यासाठी ठोस पावले उचलावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. Bureau report, news N M P, Sangamner.
sir, आपण कोणते कर्मचारी? हो सर, हो सर, आपण क- कसले कर्मचारी? हा सर, हो.
अरे यार,
नाही नाही, सांगा ना.
काय गरज आहे का?
नाही नाही, नाव मी तुम्हाला ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या सर, माझा ऐकून ऐकून घ्या, ऐकून घ्या सर, माझ्या तुमचा काही वाद नाही, मी फक्त तुम्हाला रीतसर विचारतो.
म्हणजे आम- आपण एवढं इतके दिवस आपण म्हणजे काय? आपण जे नाही ते कामं केले राव तुमचे. असं मग काय मग काय एवढं काय त्यात?
काय एवढं?
नगरपालिका, संगमनेर नगरपालिकेचे ट्रॅक्टर आहे कचऱ्याचं आणि नालीचे गाड गबाड काहीतरी भरून त्यांनी इकडे आणलं मोठे पुला खाली. इकडे अमरधाम आहे, तिकडे आमचं कब्रस्तान आहे, इकडे आमचं अमरधाम आहे प्रवरा नदीचे पशी, इकडं राहती वस्तीवर इकडं नगरपालिकेचा ट्रॅक्टर गावातली घाण गबाड गोला करून इकडं आणतो मोठ्या पुलाच्या खाली, इकडे खाली करू राहिले. हे त्यांच्या समोर टाकेले त्यांनी हे घाण गबाले पाहून घ्या.
एक संगमनेर नगर परिषद संगमनेर, दोन कर्मचारी आहे. एकाचं नाव आबंग आहे आणि एक बटवल का पडवल काहीतरी आणि हा पाटवाल असं नाव आहे.
राहिलो भाई.
तुमचं काय नाव आहे भाऊ?
रवी गायकवाड.
हा, आपल्याला कोणी पाठवलं?
पठाण साहेब.
पठाण साहेब कोण? पूर्ण नाव सांगा. हो दादा, नगरपालिकाची गाडी आहे. पठाण साहेबाचं नाव सांगा तुम्ही.
प- पठाण साहेबच म्हणतो आम्ही, नाव नाही ना.
नाव माहीत नाही का तुम्हाला?
पूर्ण नाव नाही माहीत.
ठीक आहे. नगरपालिकेची ही टॉयलेटची जी टाकी आहे, घाण साफ करायची ते गाडी आहे. इकडं लोकवस्ती आहे, इकडं धार्मिक कब्रस्तान आहे, पुढं अमरधाम आहे, मोठा पूल आणि.